नमस्कार मित्रांनो, आपण पाहूया vonemartमध्ये धमाल आणि इंडियाची फर्स्ट अशी ई कॉमर्स कंपनी direct selling मध्ये पहिल्यांदाच उतरली आणि आपल्याला खूप काही जॉब क्रिएटर, पैसा कमवण्याचा एक घरी बसून कशा प्रकारे ऑनलाईन पैसा कमवू शकतो. इथं पहा लिहिले ऑनलाईन शॉपिंग पोर्टल आणि या ऑनलाईन शॉपिंग पोर्टलवर आपल्या जरूरत घरच्या घरी लागणाऱ्या सगळ्याच वस्तू, अगदी सोप्यातल्या सोप्या वस्तू आपण पाहू शकतो. येथे बिलकुल सिक्युअर वेबसाईट आहे आणि येणारं काळाची गरज आहे. जसं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मेशो, आपण कुठं ना कुठं तरी शॉपिंग केली, खूप वेळा शॉपिंग केली, परंतु आजपर्यंत कधी घरी पैसा आला का? नाही. मित्र हो, इथं आपण शॉपिंग करून खूप काही पैसा इथं कमवू शकतो. एक जबरदस्त वेबसाईट तुमच्या पुढं सादर होती. बघा, हे ट्रॅव्हल बॅग आहे, ती फक्त 700-800ची ट्रॅव्हल बॅग 479मध्ये आहे. आणि ही कॅटल बघा, इलेक्ट्रिक कॅटल आहे, ही 1999मध्ये जवळजवळपास 2000ची ही कॅटल आपल्याला मिळते 670मध्ये. कार्पेट पाहिलं तर कार्पेटची प्राईज आपण बघा, इथं हे कार्पेट 1000 रुपयाचं कार्पेट असणार आहे, परंतु इथं आपल्याला मिळतं आहे केवळ ना केवळ 438मध्ये. आणि हे अजूनही तुमच्यापुढे बॅग आहे या प्रकारचे, तर तिथं आपल्याला 1000ची बॅग 479मध्ये मिळते. हे नक्की काय आहे अजून भरपूर आपण पाहून घेऊ. अशा प्रकारचे आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट आहेत, जेणेकरून 50पेक्षा जास्त लेसमध्ये, पर्सेंटपेक्षा जास्त कमी किमतीमध्ये आपल्याला मिळते. ही जर आपण बल्ब LED कुठं बल्ब घ्यायला गेलो तर साधारण आहे एक बल्बची किंमत कुठं ना कुठं 100 रुपयाच्या तरी आसपास असते, म्हणजे 10 बल्बची 1000 रुपये झाली, परंतु तिथं ही फक्त 342 रुपयाला आपल्याला मिळते. अजून चार्जेबल आपण LED पाहतोय, घरामध्ये आपण ज्यावेळेस लाईट गेलेली असताना लाईट ऑफ झाल्यावर आपण चार्जिंग बल्बचा वापर करतो, तेच बल्ब येथे प्राईज पाहिली तर 1199 आणि ती फक्त ना फक्त 2 बल्ब 436 रुपयामध्ये आपल्या घरापर्यंत free of cost, free delivery येत आहेत. अशा प्रकारचे भरपूर लेडीज वेअर्स, किड्स वेअर, आपले जेंट्स वेअर, ब्रँडेड शूज आपण पाहताय, ते पण आपल्याला ते अवेलेबल आहे. तर आपण यापुढे पाहूया की आपल्याला लागणारी आपण घेतलेली वस्तू आतापर्यंत कितीतरी वेळा खरेदी करून करून आपण आपल्या घरी मागवलेली आहे, परंतु कधी आजपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये 1 रुपया पण आलेला नाही. तर अशी एक वेबसाईट आहे, ती आपल्याला काय मिळवून देते ते थोडंसं पाहूया. यामध्ये लक्ष द्या, जर आपण येथे खरेदी करून कोणत्याही प्रकारचं तुम्ही एक शॉपिंग केली, शॉपिंगची प्राईज तकरीबन स्टार्टिंगला 850 राहील. 850वरून तुम्ही कशा प्रकारे कमवलं आणि मी कसं कमवलं ते प्रकारे सांगतो. मी येथे 850 699चं स्टार्टअप केला होता आणि मी आज चांगल्या प्रकारे इन्कम कसा करू मिळाले मित्र हो. आजही मी माझ्या अकाउंटवर 35,218 रुपये आहेत आणि मी हमेशा कोणतं ना कोणतं एक शॉपिंग करतो. ते शॉपिंग केल्यामुळे मला केलं आणि नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु पैसा आल्यावर प्रत्येकाला काही ना काही शॉपिंग करण्याचा शौक वाढलेला असतो. माझा 3 महिन्यामध्ये बायनरी जो इन्कम आहे तो 33 मतलब 3,35,100 आहे. हा रॉयल्टी इन्कम आहे, तो मी घरी बसून मला काही काम न करतासुद्धा तो मला मिळत जातो, तो म्हणजे 918 भेटलेला आहे. असा टोटल इन्कम पाहिला तर 4,18,518 रुपये येथे मी कमवलेले आहेत. आता पाहूया आपण की हा आपण आपल्या अकाउंटवर आहे का. अकाउंटवरून तुम्ही जर नजर टाकली तर तुम्हाला येथे दिसून जाईल की इथं कशा प्रकारे बघा, इथं येथे बघा, हे पूर्ण अप्रुव्हल झालेले आहे. जेव्हा जेव्हा मला वाटलं विड्रॉल करायचं तेव्हा तेव्हा हे आपण पाहतोय, इथं आपण करू शकतो. येथे जेव्हा जेव्हा आपला वाटन तेव्हा आपण विड्रॉल करू शकतो. मी केलेले विड्रॉल 10,000, 13,700, 12,200, म्हणजे जेव्हा वाटेल तेव्हा मी इथे विड्रॉल मारतो. जसं की मी 19 तारखेला 10,000 काढले होते, तिथं माझा गव्हर्मेंटच्या TDS 500 रुपये कटला आणि 9,500 रुपये माझ्या अकाउंटवर आले आहेत. SBIचं अकाउंट, तुम्ही अकाउंट नंबर पाहू शकता. या प्रकारचं 17 तारखेला, 14 तारखेला, 11 तारखेला, 8 तारखेला आम्ही वेगवेगळ्या असे बघा 12,000, 13,000, 12,000, 9,000 या प्रकारचं विड्रॉल मी घेत आहे. आणि अजूनही माझ्या अकाउंटवर बॅलन्स आहे तो म्हणजे पाहतात पहा 35,000 रुपये, तिथं पण मी विड्रॉल करू शकतो. मित्र हो, या प्रकारे आपल्याला पण येथे घरी बसून कमवण्याची संधी आहे. त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा. अधिक माहितीसाठी पूर्णपणे पहा आणि छान वाटेल तर जरूर जरूर आपण स्टार्टअप करा. मी तुमच्यासाठी हमेशा हेल्प करेल. येथे जास्त अमाऊंट नाही आहे, फक्त एक शॉपिंग आहे. ते कशा प्रकारे तुम्ही शॉपिंग घेऊन इन्कम करू शकता अगदी छान आणि गव्हर्मेंटच्या अंडर, तर या प्रकारे तुम्हीही चांगला इन्कम करू शकता. तर thank you, thank you, thank you so much. जास्त माहितीसाठी जरूर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.